टोमणा मारणारा मजकूर होता. यावर Anna Hazare यांनी मौन सोडत आपली खंत व्यक्त केली आहे. त्यांनी तरुणांना भ्रष्टाचाराविरोधात पुढे येण्याचे आवाहन करत आता तुम्हीच जागे व्हा असा सवाल उपस्थित केला आहे. चला, काय आहे प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पुण्यात नुकताच एक बॅनर झळकला ज्यामध्ये Anna Hazare यांना उद्देशून भ्रष्टाचार आणि मतदार यादीतील घोळावर आवाज उठवण्याची मागणी करण्यात आली होती. या बॅनरने Anna Hazare यांच्या भ्रष्टाचार विरोधी लढ्याला पुणेरी शैलीत टोमणा मारला होता. यावर Anna Hazare यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, हे माझे दुर्दैव आहे की मी नव्वद वर्षाचा झालो तरी लोक माझ्याकडून अपेक्षा ठेवतात. भ्रष्टाचाराविरोधात मी दहा कायदे आणले, माहितीचा अधिकार देशाला मिळवून दिला, लोकपाल आणि लोकायुक्त यासारखे कायदे आले, पण आता तरुणांनी पुढे येऊन ही लढाई पुढे न्यावी. माझे कर्तृत्व आहे की नाही असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. Anna Hazare यांनी यावेळी आपल्या मागील कार्याचा उल्लेख करताना सांगितले की त्यांनी दफ्तर दिरंगाई, बदली कायदा आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी अनेक कायद्यांसाठी आंदोलने केली. मी माझ्या आयुष्यात जे काही केले ते तरुणांनी आता पुढे नेले पाहिजे. समाजात बदल घडवायचे असेल तर तरुणांनीच पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी दिले.
हे दुर्दैव आहे माझं. दहा कायदे आले ना, दहा कायदे. भ्रष्टाचार होऊ नये, भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी मी दहा कायदे केले. माहितीचा अधिकार, एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला. किती जागृती आली. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलीचा कायदा, लोकपाल, लोकायुक्त असे दहा कायदे. आता Anna Hazare नव्वद वर्षानंतर करत राहावं करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे. Anna Hazare जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मतदार यादीतील अनियमिततेबाबत सध्या मोठा गदारोळ सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की महाराष्ट्रात सुमारे चाळीस लाख रहस्यमय मतदारांची नोंद झाली आहे. चंद्रपूरमध्ये एकाच घरात एकशे एकोणावीस मतदार तर पालघरमध्ये एकाच व्यक्तीचे नाव त्रेसष्ट वेळा मतदार यादीत आढळल्याचा दावा केला आहे. यामुळे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. भोसरी मतदारसंघातही बासष्ट हजार बनावट मतदारांची नोंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने केला आहे. निवडणूक आयोगाने या आरोपांना भ्रामक ठरवत खुलासा केला आहे की आयोगाने सांगितले की मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया पारदर्शक आहे आणि त्यात राजकीय पक्षांचा सहभाग असतो. तथापि विरोधी पक्षांनी या प्रकरणी आंदोलने तीव्र केली असून निवडणूक आयोगाला जाहीर माहिती देण्याची मागणी केली आहे.
Anna Hazare यांचा भ्रष्टाचार विरोधी लढा हा देशभरात प्रसिद्ध आहे. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी दिल्लीत केलेल्या जन लोकपाल आंदोलनाने देशभरात जागृती निर्माण केली होती. माहितीचा अधिकार म्हणजेच आर टी आय कायदा हा त्यांच्या आंदोलनाचा सर्वात मोठा यशस्वी परिणाम मानला जातो. याशिवाय लोकपाल आणि लोकायुक्त कायद्यांसाठी त्यांनी दीर्घकाळ आंदोलने केली. Anna Hazare यांच्या या कार्यामुळे भ्रष्टाचार विरोधात जनजागृती झाली आणि अनेक तरुणांना सामाजिक बदलासाठी प्रेरणा मिळाली. मात्र सध्याच्या मतदार यादीतील घोळाच्या प्रकरणात अण्णा यांच्याकडून पुन्हा सक्रिय सहभागाची अपेक्षा ठेवणे त्यांना चुकीचे वाटते. मी माझ्या वयाच्या नव्वदव्या वर्षीही लढावे आणि तुम्ही झोपून राहावे हे योग्य नाही, असे ते म्हणाले. त्यांनी तरुणांना भ्रष्टाचार विरोधात आणि सामाजिक सुधारणांसाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. पुणे शहर नेहमीच आपल्या अनोख्या आणि टोमणेबाज शैलीसाठी प्रसिद्ध आहे. मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक आयोगावरील आरोपांच्या पार्श्वभूमीवर हा बॅनर पुण्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरणाचे प्रतिबिंब मानला जात आहे. या बॅनरने Anna Hazare यांना पुन्हा एकदा भ्रष्टाचार विरोधी लढ्याचे प्रतीक म्हणून पुढे आणले, पण याचवेळी त्यांच्या वयाच्या आणि मर्यादेचा विचार न करता त्यांच्यावर टीका केल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Anna Hazare यांनी आपल्या प्रतिक्रियेत तरुणांना जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे. आता तरुणांनीच ही लढाई पुढे न्यावी, भ्रष्टाचार मुक्त समाजासाठी तुम्हीच पुढाकार घ्या, असे त्यांनी सांगितले. त्यांच्या या आवाहनाने पुन्हा एकदा सामाजिक बदलासाठी तरुण पिढीला प्रेरणा मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरसह संपूर्ण महाराष्ट्रात मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक आयोगावरील आरोपांनी राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. अशावेळी Anna Hazare यांच्यासारख्या दिग्गज समाजसेवकाला पुन्हा आंदोलनाची अपेक्षा ठेवणे हे त्यांच्या कार्याचा गौरव आहे की त्यांच्यावर अन्याय, हा प्रश्न चर्चेचा ठरत आहे. आता तरुण पिढी अण्णाच्या या आवाहनाला कसा प्रतिसाद देते हे पाहणे औत्सुकताचे ठरणार आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर, तुम्हाला काय वाटतं? Anna Hazare यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणे ही बरोबर आहे की चुकीची? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.